नमस्कार, माझं नाव संजीवनी शिंत्रे. saptahik vivekच्या उजळूया विचारज्योती या मालिकेमधल्या नऊ दिवस नऊ पुस्तकं या सदरामध्ये आज मी तुम्हाला पियूची वही या डॉक्टर संगीता बर्वे यांच्या पुस्तकाची ओळख करून देणार आहे. पियूची वही हे खरं तर लहान मुलांसाठीचं बालसाहित्य आहे, पण ते फक्त लहान मुलांपुरतंच मर्यादित त्याचा विषय नाही आहे, तर तो मोठ्या माणसांसाठीही मोठ्या माणसांनाही आवडेल अशा प्रकारचं हे पुस्तक आहे. पियूची वही या पुस्तकाचं स्वरूप असं आहे की सातवीतून आठवीत जाणारी पियू नावाची छोटी मुलगी तिच्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये काय काय करते आणि ते जे जे करते त्याची ती वही लिहून ठेवते, डायरी लिहून ठेवते आणि त्याच्यामध्ये ती जे जे उपक्रम करते त्याची सगळी माहिती या पुस्तकामध्ये आहे. जरी त्याचं स्वरूप डायरीचं असलं तरी ते इतक्या सहजपणाने एखाद्या लहान मुलीने किती सहजपणाने लिहावं असं ते पुस्तकाचं स्वरूप आहे. या पुस्तकामध्ये पियू काय काय करते तर ती घरातल्या खिडक्या रंगवते, टेकडीवर फिरायला जाते, तिच्या घरामध्ये त्या खिडकीमध्ये लावलेल्या जी लावलेली जी वेल असते त्या वेलीचं निरीक्षण करते. तिच्या घराजवळ एक गुलमोहराचं झाड असतं, त्या झाडावरती कधी कावळा येतो कधी कोकिळा येते, तर कावळा आणि कोकिळा याच्यातला फरक समजून घ्यायला ती शिकते. त्याच्यानंतर तिचे बाबा तिला एक पक्ष्यांच्या निरीक्षणाविषयीचं पुस्तक आणून देतात, त्याच्या साहाय्याने ती तांबट पक्षी ओळखायला शिकते. नंतर ती तिच्या मित्रमैत्रिणींबरोबर जेव्हा टेकडीवर फिरायला जाते तेव्हा ते तिला जी वेगवेगळी माणसं भेटतात त्या माणसांचं ती वर्णन करते, ती चित्र काढते, पावसात भिजते, वळवाचा पाऊस येतो तेव्हा गारा वेचते, हे सगळं वर्णन आपल्याला त्याच्यामध्ये वाचायला मिळतं. तर सुट्टीमध्ये मुलांनी काय करावं, स्क्रीन टाइम बाजूला ठेवावा, स्क्रीन टाइम कमी करावा, अशी नुसती भाषणबाजी करण्यापेक्षा या पुस्तकामधून मुलं नक्की काय काय करू शकतात आणि निसर्गाशी कशी जवळीक साधू शक शकतात हे आपल्याला या पुस्तकामधून कळतं. ही पुस्तकाची जेव्हा ती डा पुस्तकाच्या मध्ये जेव्हा ती स्वतःची दैनंदिनी लिहित असते तेव्हा ती अनेक प्रकारचे शब्द शिकते. अप्रतिम हा शब्द कसा वापरायचा, कुत्री मारत फिरणे म्हणजे नक्की काय हे तिला कळतं, जून म्हणजे काय, कोवळं म्हणजे काय हेही तिला कळतं आणि त्या शब्दांचा ती वापर करायला लागते. नंतर जेव्हा ती शाळेत जाते सुट्टी संपल्यानंतर तेव्हा तिला तिच्या बाई कल्पनात्मक निबंध लिहायला सांगतात. तर त्या कल्पनात्मक निबंध लिहित असताना मी पक्षी झालो तर, मी फुलपाखरू झाले तर, अशा प्रकारचे विषय येतात तेव्हा त्याचा तो विषय कसा उलगडायचा हे तिच्या विचारातनं आपल्याला कळतं. म्हणजे मुलांना मुद्दाम निबंध कसा लिहावा हे सांगण्यापेक्षा जर ह्या पुस्तकातलं वर्णन वाचून दाखवलं किंवा मुलांनी स्वतःहून ते वाचलं तर ते निश्चितपणे निबंध चांगला लिहू शकतील. श आणि श याच्यातला उच्चारातला फरक कसा आहे हेही ती शिकते. तर या डायरीमधून तिच्या मनाचं जे काही भावविश्व आहे ते हळूहळू उलगडत जातं आणि अतिशय सहजपणे आपल्याला पियूचं भावविश्व डोळ्यासमोर उभं राहतं. मुलांना नेहमी कोणती पुस्तकं वाचायला द्यावीत अशी विचारणा सगळेजण करत असतात आणि अशा वेळेला राजा शिवछत्रपती किंवा श्रीमान योगी अशी ऐतिहासिक विषयांवरचीच पुस्तकं सुचवण्याकडे कल असतो किंवा फास्टर फेणे हे जुन्या काळातलं पुस्तक मुलांना सुचवलं जातं. पण पियूची वही हे आत्ताच्या काळातल्या मुलांना समजेल अशा भाषेतलं पुस्तक आहे. पियूची एक मुलगी एक मैत्रीण अमेरिकेमध्ये असते आणि ती अमेरिकेतली मैत्रीण तिला पत्र लिहिते तेव्हा मी ठीक आहे, तू कशी आहेस असं ती तिला तिच्या मोडक्या तोडक्या मराठीमध्ये विचारते आणि पियूला त्याची गंमत वाटते. तर जेव्हा अमराठी वातावरणातली मुलं मराठी बोलतात तेव्हा कशा गमती जमती होतात हेही आपल्याला या पुस्तकातनं कळतं. मोठमोठ्या भाषणांमधून आणि अतिशय उपदेशपर अशा पुस्तकांमधून पर्यावरण रक्षणाचा संदेश देता येणार नाही तेवढं मोठं कार्य या पियूची वही या पुस्तकातनं केलेलं आहे. पियू मगाशी सांगितलं तसं कावळा आणि कोकिळ यातला फरक समजून घेते, तांबट पक्षी कसा वागतो हे समजून घेते. तशी ती मुंगुसाची जोडी जर ते असते ती त्यांचं जीवन कसं असतं हे ती समजून घेते. त्याच्यानंतर साप जर मिळाला तर त्या सापाला मारून न टाकता त्या सापाला कसं सर्पमित्राकडे द्यावं, साप सगळेच कसे विषारी नसतात हेही आपल्याला या पुस्तकामधून कळतं. हे पुस्तक ज्योत्स्ना प्रकाशननी काढले आणि त्याला ऋतुजा घाटेंची अतिशय सुंदर अशी चित्र आहेत. हे पुस्तक जेव्हा प्रकाशित झालं तर ते थोड्याच दिवसात अतिशय लोकप्रिय झालं. ते मुलांमध्ये तर लोकप्रिय झालंच, पण मोठ्या माणसांना सुद्धा ते पुस्तक खूप आवडलं, म्हणून डझनाच्या भावामध्ये लोकांनी ते विकत घेतलं आणि लोकांना भेट दिलं. त्याला साहित्य अकादमीचाही पुरस्कार मिळालेला आहे. फक्त एकशे पंचवीस रुपयाचं हे पुस्तक आपण जरूर संग्रही ठेवून मुलांना वाचूनही दाखवलं पाहिजे, स्वतःही वाचलं पाहिजे आणि मुलांनीही स्वतः वाचलं पाहिजे.